हाय गाईज, आता आम्ही बाजार करणार आहोत.
आता
बघा आता कसा बाजार होत आहे आमचा.
वापस येताना इथून जाऊ.
चला विचार नाही त्यांना काय ते बैगन,
आहे इथून वापस येत नाही ते आमच्या ओळखीचे आहेत ना.
टमॅटो, मिरच्या जे असेल ते मम्मीने जे सांगितलं ते घ्यावं लागेल.
मला तर सगळं आण म्हणलं जरा थोडं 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 थोडं. दोनशे रुपयाचं माळवा घ्यायचं.
दोनशे रुपयाचं होय.
मी तुला शंभर आणि पे करीन, मला शंभर पे.
मला चिकन वगैरे घ्यायचंय
आज काय वार आहे रे?
आज बुधवार.
आणि कुठे घेणार तू ते?
तिकडं
आलं सचिनला बॅग दे म्हणलं होतं राव, मग मी पण घेतलं नसतं का?
चिकन मग घेता येईल ना, याच्यातच टाकायचं.
हा हो, तिथं फोन पे करता येईल.
आता इकडं कुठे चाललात? ते सगळा बाजार गेला काय?
अरे इकून जायचं होतं रे.
होय.
चालू शूट चालू.
बघा काहीच आता आम्ही बाजार कसा करतोय. इकडे बघा, ह्याचं तळतेत मस्त.
नुसता फिरायला.
एवढं लांब हे कोपऱ्यातून यायचं का आपण?
हम्म. दुनिया हुई रे मेरे प्यार दीवाना.
शिमला मिर्च, लसूण, मला काय कांदे एक घ्यायचे.
कांदे मला पण घ्यायचे राव.
त्यात कशाला लाजायचं, आपल्या घरी तर न्यायचं.
मला पण न्यायचे ना घरी तर नाही, हे पण न्यायचे अद्रक लसूण,
हा, अद्रक लसूण मला एवढ्या कोपऱ्यात आणलंय,
कांदे न्यायचे, बटाटे न्यायचे. तिकडून माल चांगला भेटते, स्वस्ता भेटते रे.
इकडे एवढ्या कोपऱ्यात.
लास्टला जात जा मित्रांनो, स- स्वस्त माल भेटते.
हो हो लास्टला, म्हणजे लास्टला कसं जरा बाजार कमी कमी होत आहे, मग नंतर ना त्यांना त्यांना पण उशीर होत आहे घरी जायला, म्हणून ते एकदाच मध्ये काय
हम्म. कसं येतं काका? टाकायची यांची गाणी. तिकडे बसणार ना पुन्हा सावली आल्या.
हे काहीच नाही ना घेतला आपण थैले.
प्यार के
काहीच बघा थैला घेऊन आता चालला.
वापस येताना घेतो ना.
संपला. This is the this is the Malwa Malvangi something.
संपला खत माळ बघा. N N माळा संपला. हा सगळ्यात कडीला जाऊन काही ना काहीतरी घ्यायचं घ्यायचं असलं तर.
हा, पत्ता गोबी, फुलगोबी
नाही मावशी लई लांबून आलो तर आम्ही तुमच्याकडे.
लय लांबून आला.
हो कसं आहे अद्रक लसूण
खूप त्या कडी कडून आला तिकडल्या कडीतून इथपर्यंत.
अद्रक का लसूण?
दोन्ही पण
अं, चाळीस चाळीसला पाव किलो.
काय करा, अं, आधा द्या, प- वीसची द्या.
हा, वीसचं माप नाही केलं वागा. घे ना पाव किलो चाळीस.
का द्या ना जेवढी येईल तेवढी.
पाव किलो नाही न्यायचं.
बरं, पाव किलो मोजी ते आणि अर्धा करते पुन्हा.
हो राईट, तुला पण घ्यायची ना मग?
हा
मग दोघात घ्या ना पाव किलो.
हा हा पाव किलो करा आणि अर्धा अर्धा करा.
द्या पाव किलो
हो,
राईट चालते. चांगली चांगली लावा.
दोघांमध्ये.
आम्हाला आधी घरचे लई मारतील बरं का.
चांगलीच आहे सर. ह्या बा घरचे मारे
हा, फर्स्ट टाइम बाजार करताय.
अरे चांगलीच अद्रकच आहे ह्या.
चांगली म्हणून तुमच्याकडे आलोच ना आम्ही.
तसले वाळलेले अद्रकच नाही बघतच ना तुम्ही.
गव्हार
गवार इसला पाव, शेंग इसला पाव, मिरची वीसला पाव, गोबी पंधराला पाव, भेंडी पाव, गोबी पंधराला पाव,
दोडका
दोडका वीसला पाव, तो पंधरा दिले तुला.
लय महाग आहे माळव.
महाग महाडच महाग झाले वागा आता.
हा, ऊन पडलंय खूप, त्यामुळे पाऊस नाहीये.
पिठालाच महाग झाले बाबा. ह्या बघ, अजून दोन खडे टाकते.
टॉप करत जा रे.
हा, आता दोघाला अर्धारी करून देते.
या बरं.
आता दोन जागी अर्धी अर्धी केली.
हो स्वस्त.
टाकल्या दोन दोन थैल्यामध्ये पाव पाव किलो अद्रक,
घे लसूण हा.
हम्म, लसूण राहू द्या.
लसूण,
न ग
नाही, हे लावा पाव पाव. कसं आहे ते?
गवारीच्या शेंगा
वीसला पाव.
लावा पाव पाव किलो
पंधराला पाव द्या की.
नाही ना रे भया, पन्नास रुपये किलोची गवार आहे ती.
द्या आता.
पन्नास साठ रुपये किलोची,
आता काय करणार मग,
साठ रुपये किलोची गवार.
लयच महाग आहे माळव एवढ्या कोपऱ्यात येऊन पण.
मग तिकडं कसं तुम्ही विचारत आला असताना मागा हो.
नाही ना विचारत कुठं आला, डायरेक्ट आम्ही तिथे थैली घेते इकडं आला.
ते सगळीकडे आम्ही तुम्हाला धुडकत होतो.
असं आहे
हे कर रे,
चवळी
आमच्याच मापातलं तिकडे टाकायला तुम्ही.
सगळी पण नाही.
जर हा हे बघ देख चवळी घे ना पाव पाव किलो.
हा असं जरा
नाही नाही
दोघांना पण घेतलेलं आहे माळव. आता चाललोय, एवढ्या कोपऱ्यात आणलेलं आहे मला.
दहाला पाव घ्यायची घरी.
नग आता समोर बघूया.
दहाला अर्धा वांगी.
दहाला अर्ध, दहाला पाव, लय महाग द्यायलेत राव.
दहाला पाव
इकडे बघूच ना, तिकडे चांगले होते हिरवे हिरवे तिकडे होते.
जाऊ द्या वापस.
कसं पण माळव नाही द्यायचं, पैशासारखे पैसे द्यायचे आणि कसलं माळव उचलून नाही जायचं. हिरवी पत्ता गोबी लई ही दिसत होती बारीक.
जाऊ दे, बिचारीचं घर भागलं शंभर बिचारीचं घर भागलं शंभर रुपये मध्ये.
काय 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 इकडे तोड कर. हा अरे पण चांगलं माळव न्यायचंय.
पंधराला पाव.
नग चल जाने दे, बहुत महाग दे रे बाजार. एवढा महाग असतंय का? लसूण कसा दिलाय?
लसूण सत्तरचा अर्धा किलो.
सत्तरचा अर्धा किलो, तिथे तीस होता.
तीस होते
जाऊ दे चल, लयच महाग द्यायलेत ना, एवढा महाग आमचं बजेटच नाहीये तेवढं.
म्हणलं होतं मी जरा लय महाग जाईल.
होय आहे का?
आम्ही फक्त हजार रुपये घेऊन आलो.
हजार रुपये घेऊन आलो. चाललोय आता एवढ्या करून वापस चाललोय.
हो वापस.
हे बघ एकच चाललंय वरी.
अडीच वाजले.
लवकर लवकर जावं लागेल गाईज, बस लागेल परत मला.
मला नाही लागणार.
तुला पण लागेल ना माझ्यासोबत आनंदगावची.
काय
आता कांदे घेतोय.
वीस रुपये किलो, दोन किलो घ्यायचे काय? कमी कर.
वीस रुपये का तीस रुपये?
पस्तीस रुपयाला दोन.
पस्तीस रुपयाला दोन. तिथं बघू चल, बाजार आहे.
वीस रुपये द्या मला.
बाजार आहे, बाजार आहे. एक जण असले की साहजिक आहे. इथं बाजार आहे, इथं बघत कसे?
बाबा कसे आहेत कांदे?
वीसला किलो,
दोन किलो घ्यायचे का? कमी जास्त अरे मामा, छोटे टाकू नका हो.
दहाशे किलो.
इथंच घेऊ चल तिथे.
इथं तिथं पण बघूच रे, बाजार आहे तुला म्हणलं.
तीसला द्यायला ते.
हा हा मग तेच ना, एकदा येऊत ना फिरून.
अरे इकडे जास्त भाव आला तिकडे.
काय वाचायला का मम्मी?
फिरण्या फिरण्यात त्यामध्ये टाइम घालायचा नसतो रे.
मला ते घ्यायचं, मम्मीने सांगितलं.
काय?
एक नेल पॉलिश आणि सुया सुया आणि दोरा.
हा अबे लसूण कशी? चाळीसला पाव. काय कमी जास्त?
एक बरं एक.
तुझी काय घ्यायचं तुला?
हो, एक नेल पॉलिश द्या रेड कलरची आणि सुई आणि दोरा द्या.
लाल कलर.
सुईचं पाकिट द्या एक.
नाही तू मला कोलगेट नाही. ते असं कसं झोपले?
हा धरा,
मी कोण देऊ का?
द्या एक. माग माळव देत आहेत पंधरा रुपये किलो. घ्यायचं का? दोन किलो घ्यायचं आहे मला.
तुला लई मारावं लागते बाबा.
मला का मारायचं बरं?
हा पंचवीस दोन किलो.
लांबून झालेली काय आता तुम्हाला दांडीचं तर कळत कसं असतं.
कॅमेरा
दांडीचं का तुम्हीच बघा.
बघ.
हे काय बाय कटे थोडी लांबून झाली.
हो.
बरं.
कोणाला?
काय करायचं?
अरे कटे जरा वज होईल जास्त, तिकडेच घेऊन बारीक बारीक दिसायला. चल तू तसं बघू नको भूतासारखं माझ्याकडं. हे बघ किती भारी कांदे आहेत, पण तसेच महाग द्यायले. <laughs>
पळव मला इकडून तिकडे ऊन लागले, ऊन पण लई लागले गाईस.
लयच महाग द्यायलेत गाई. <laughs> काय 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 म्हणू शकता तुम्ही?
क्या धूप पड रही यार. अरे मैं तो पूरा काला हो गया.
चला त्यांच्याकडे चांगले कांदे दिसायला लागले.
हा कसे चांगले?
हे बघा काय बोंबील बोंबील ची
तुम्हाला आता आता जास्त भाव करणार बघ.
नाही करणार,
आपण भाव जास्त म्हणजे जास्त बघ तू बघ भया.
नाही करणार. द्या हो कांदे. मगाचा भाव द्या की.
कोणता होता बघा.
लसूण कशी? अं, ही दोन पण एक.
बाजार झालेला आहे, आता आम्ही चाललोय.
आणि काहीच घेतले नाही, झालेलं आहे आता तर.
म्हणजे थोडस राहिलंय ना, वांगे राहिले फक्त, कोथिंबीर आणि झालं बाकी बटाटी वगैरे.
ठेव आता.
हा, बाबाय, भेटूया लगेच. Guys, आमच्या दोघांचा बाजार झालेला आहे, आता घरी चाललोय. आता उद्या भेटूया. Bye, love you.